आकाशवाणी MUMBAI, प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI ला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी MMRDA आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्यात सामंजस्य करार. MUMBAI त वरळी वांद्रे सी लिंकला मरीन ड्राईव्हकडून येणारा रस्ता जोडणाऱ्या किनारी मार्ग प्रकल्पातल्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव सीताराम येचुरी यांचं निधन. रायगड जिल्ह्यात धाटाव इथं रासायनिक कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात 3 कामगारांचा मृत्यू. आणि MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 1439 अंकांची वाढ नोंदवत विक्रमी उंचीवर. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही गाठली नवी पातळी. MMRDA अर्थात MUMBAI महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्यात आज सामंजस्य करार झाला. MUMBAI महानगर क्षेत्र जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकास या नीती आयोगाच्या अहवालाचं MUMBAI त प्रकाशन झालं, त्यावेळी हा करार झाला. MUMBAI तल्या सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या कार्यक्रमाला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे संस्थापक आणि कार्यकारी अध्यक्ष क्लॉस श्वाब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. MUMBAI त वरळी वांद्रे सी लिंकला मरीन ड्राईव्हकडून येणारा रस्ता जोडणाऱ्या किनारी मार्ग प्रकल्पातल्या टप्प्याचं लोकार्पण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच मंत्री दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते. या सागरी किनारा मार्गामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे हा पाऊण तासाचा रस्ता केवळ 10 मिनिटात पार करता येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
कोस्टल हायवे आपण ओपन केलेला आहे आणि आज सी लिंकला आपण ते जोडलेलं आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत फक्त 10 मिनिटांमध्ये मुंबईकरांचा प्रवास होईल. अतिशय सुखकर आणि जलद प्रवास मुंबईकरांना या ठिकाणी करण्याची संधी मिळेल.
किनारी मार्गाच्या बांधकामाचा अडथळा मच्छीमारीत येऊ नये याकरता रचनेत बदल केला असल्याचं त्यांनी सांगितलं. सागरी किनारा मार्ग पुढे पालघरपर्यंत जाणार असून वाढवण बंदराकरता त्याचा उपयोग होणार आहे असं ते म्हणाले. High altitude anti submarine warfare हे पाणबुडीरोधक युद्ध तंत्रज्ञान अमेरिका भारताला विकणार आहे. 5 कोटी 28 लाख रुपये किमतीचं हे तंत्रज्ञान असून त्यामुळे भारताला MH-60R या हेलिकॉप्टरमधून पाणबुड्यांवर मारा करता येईल. या प्रस्तावित व्यवहारामुळे भारत आणि अमेरिकेतल्या द्विपक्षीय संबंधांना नवे आयाम मिळणार असल्याचं अमेरिकेच्या संरक्षण विभागानं म्हटलं आहे.
गडचिरोली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष यांनी आज अहेरी इथं राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यावेळी उपस्थित होते. भाग्यश्री अत्राम या अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांच्या कन्या आहेत. CONGRESS नेते राहुल गांधी यांनी केलेल्या संविधानविषयक वक्तव्याविरोधात भाजपाच्या अनुसूचित जाती मोर्चानं आज नागपूरच्या संविधान चौकात आंदोलन केलं. यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपा उद्या राज्यभर आंदोलन करणार असल्याचं भाजपाच्या माध्यम विभागानं कळवलं आहे. श्रोतेहो, विविध देशात गणेशोत्सव कशा रीतीनं साजरा होतो हे आपण तिथे राहणाऱ्या नागरिकांकडून जाणून घेत आहोत. आकाशवाणी MUMBAI वरून रात्री 8:05 प्रसारित होणाऱ्या राष्ट्रीय बातम्यांमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत ऑस्ट्रेलियातल्या गणेशोत्सवाविषयी. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव सीताराम येचुरी यांचं आज नवी दिल्लीत दीर्घ आजारानं निधन झालं. ते 72 वर्षांचे होते. श्वासनलिकेत संसर्ग झाल्यामुळे मागच्या काही दिवसांपासून त्यांच्यावर एम्समध्ये उपचार सुरू होते. मागच्या 5 दिवसांपासून त्यांना जीवरक्षक प्रणालीवर ठेवण्यात आलं होतं. आज दुपारी 3 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. येचुरी यांचं पार्थिव मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या दिल्लीतल्या मुख्यालयात शनिवारी सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. यानंतर येचुरी यांचा देह रुग्णालयाला दान केला जाणार आहे.
सीताराम येचुरी हे गेल्या 5 दशकांपासून राजकारणात सक्रिय होते. दिल्लीतल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात उच्च शिक्षण घेत असताना ते स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया या माकपप्रणित विद्यार्थी संघटनेशी जोडले गेले. त्यानंतर ते JNU विद्यार्थी संसदेच्या अध्यक्षपदी निवडून आले होते. आणीबाणीला विरोध केल्यामुळे येचुरी यांना तुरुंगवासही भोगावा लागला होता. त्यानंतर ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात सामील झाले. सलग 12 वर्ष त्यांनी राज्यसभेत पक्षाचं प्रतिनिधित्व केलं. 2015पासून ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव म्हणून कार्यरत होते. डाव्या पक्षांमध्ये समन्वय साधणारे तसंच इतर पक्षांमधल्या नेत्यांशी संवाद असणारे नेते म्हणून येचुरी यांची ओळख होती. सर्वपक्षीय नेत्यांनी येचुरी यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
येचुरी यांच्या निधनाबद्दल अनेक राजकीय नेत्यांनी दुःख व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी येचुरी यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
विद्यार्थी राजकारण, राष्ट्रीय राजकारण आणि संसदेत येचुरी हे एक प्रभावी आवाज म्हणून कार्यरत होते. आपल्या विचारसरणीशी बांधिलकी असूनही त्यांचे सर्व पक्षांमध्ये मित्र होते, असं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. येचुरी हे एक अनुभवी नेते होते. विद्वत्ता आणि वक्तृत्वासाठी ते ओळखले जात अशी भावना संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केली आहे. तर येचुरी यांचं सार्वजनिक आयुष्यातलं योगदान कायम स्मरणात राहील, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. येचुरी हे आयडिया ऑफ इंडियाचे संरक्षक होते. त्यांना देशाची सखोल समज होती, अशी भावना लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि CONGRESS नेते राहुल गांधी यांनी व्यक्त केली आहे. येचुरी हे देशातल्या डाव्या पक्षातील महत्त्वाचा आवाज होते. श्रमिक, कामगार आणि शेतकऱ्यांचा आवाज येचुरी यांच्या जाण्यानं हरपला आहे, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलं आहे. येचुरी यांची पक्षनिष्ठा आणि विचारांशी असणारी बांधिलकी ही राजकारणाच्या क्षेत्रात आदर्श बाब आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर भाकपचे राष्ट्रीय सचिव भालचंद्र कांगो आणि भाकप नेते राजन क्षीरसागर यांनीही येचुरी यांचं डाव्या चळवळीतल्या योगदानाचं स्मरण करत त्यांना आदरांजली वाहिली. रायगड जिल्ह्यात धाटाव MIDCमध्ये असलेल्या एका रासायनिक कंपनीमध्ये आज सकाळी 11:30च्या सुमाराला झालेल्या स्फोटात 3 कामगारांचा मृत्यू झाला. स्फोट इतका शक्तिशाली होता की या परिसरात जवळपास 1 किलोमीटरपर्यंत त्याचा आवाज पोचला. यामुळे भीतीचं वातावरण तयार झालं. जागतिक शेअर बाजारातल्या सकारात्मक वातावरणाचे पडसाद आज देशातल्या शेअर बाजारांमध्ये उमटले आणि बाजार नव्या उच्चांकावर बंद झाला. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्सनं 1439 अंकांची झेप घेतली आणि तो दिवसअखेर 82,962 या विक्रमी पातळीवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 470 अंकांची वाढ नोंदवत 25,388 या उच्चांकावर बंद झाला. धातू, दूरसंचार आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग तेजीत राहिले. चीनच्या हुलनबुईर इथं सुरू असलेल्या आशियाई पुरुष हॉकी स्पर्धेत आज भारतानं दक्षिण कोरियाला नमवत सलग चौथा विजय नोंदवला. भारतानं दक्षिण कोरियाचा 3-1 अशा गोलफरकानं पराभव केला. अरायजीत सिंग हुंदाल आणि कर्णधार हरमनप्रीत सिंगच्या यांनी भारतासाठी गोल केले. हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तर मराठवाड्यात आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. MUMBAI ला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी MMRDA आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्यात सामंजस्य करार. MUMBAI त वरळी वांद्रे सी लिंकला मरीन ड्राईव्हकडून येणारा रस्ता जोडणाऱ्या किनारी मार्ग प्रकल्पातल्या टप्प्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव सीताराम येचुरी यांचं निधन. रायगड जिल्ह्यात धाटाव इथं रासायनिक कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात 3 कामगारांचा मृत्यू. आणि MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 1439 अंकांची वाढ नोंदवत विक्रमी उंचीवर. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही गाठली नवी पातळी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.